नमस्कार. वसई विरार महापालिका इको फ्रेंडली पर्यावरणपूरक गणेशोत्सव वर्ष दुसरे. आपणा सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि गेल्या वेळेला M M R D region म्हणजे पालघर ते पनवेल पण आपण प्रथम आलो होतो. ह्यासाठी महापालिका आणि विशेष करून आपल्या वसईकर जनतेचा मी आभारी आहे, त्यांना शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. आणि यावर्षीही आपण या इको फ्रेंडली पर्यावरणपूरक गणेशोत्सवात सहभागी मोठ्या प्रमाणात व्हावा. त्याच्यामुळे पर्यावरणाला चं महत्त्व आणि पाण्याचा नाश कमी होतो, पाण्याचं आपण दूषित पाणी होत नाही आणि त्याच्यामधनं जे निर्मल्य आहे त्याच्या माध्यमातनं जे खत निर्मिती होतं बचत गटाच्या माध्यमातून एक मोठा स्वरोजगार मिळतो. म्हणून माझी आपली वसई विरारकर जनतेला एक आग्रहाची विनंती आहे की आपण ह्यावेळेला त्याच्यामध्ये भाग घेऊन गेल्या वेळेचा उच्चांक तोडावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.